चला नमस्कार सर्वांना. आज आपल्याला स्पर्धा परीक्षेला विचारला जाणारा टॉपिक पाहायचा आहे, काळ काम वेग. त्या टॉपिकचं नाव आहे बघा. तर क्वेश्चन आपल्यासमोर आहे. तर बघा, क्वेश्चन असा आहे, ए व्यक्ती एक काम 15 दिवसात पूर्ण करतो, तर बी तेच काम 30 दिवसात पूर्ण करतो. जर ए आणि बीने एकत्रित काम जर केले तर ते काम पूर्ण होण्यास किती दिवस लागतील? तर ऑप्शन तुमच्यासमोर आहेत. तर बघा, तुम्हाला हे दोन पद्धतीने सांगतो बघा, <clears throat> दोन तीन पद्धतीने सांगता येते, पण बेटर पद्धती दोनच आहेत. तर कशात बघा, हे कार्य किती दिवसात करतो? हे कार्य बघा 15 दिवसात करतो. बघा, बी तेच कार्य किती दिवसात करतो? 30 दिवसात करतो. आणि एकत्रितरित्या जर काम जर केलं तर बघा, काही जणांचं कसं म्हणणं असतं, हे 15 आणि 30 दोघे जर एकत्रित काम केलं, 15 आणि 30 किती होतात? 40, 45 दिवसात. असं होणार नाही, कारण एकालाच 30 दिवस लागतात आणि एकाला 15 दिवस. दोघांनी जर मिळून जर काम केलं तर कमी दिवस लागणार आहेत. मग अशी बेरीज करून नाही चालणार. तर काय करायचं बघा, ह्याचा एक फॉर्म्युला राहतो बघा, ए प्लस बी हे दोघांना एकत्रित काम करायचं आहे, दोघांचा गुणाकार घ्यायचा असतो, 15 गुणिले 30 छेदामध्ये त्यांची बेरीज घ्यायची असते, 15 अधिक 30. हे झालं नाही का शॉर्ट फॉर्म्युला, म्हणजे फॉर्म्युला यूज करून नाही का शॉर्ट मेथड. तर असं आहे बघा, 15 गुणिले 30 छेदामध्ये काय होणार आहे, 15 आणि 30 45, म्हणजे 15 1 15, 15 त्रिक 45, 3 10 30. मग दोघांनी जर एकत्रितरित्या काम जर केलं तर किती 10 तासात काय होणार आहे, <clears throat> 10 दिवसात काय होणार आहे त्या ठिकाणी पूर्ण होणार आहे, दोघांनी जर एकत्रित केलं तर. आता LCM method कशी राहते बघा, दुसरी पद्धत. आता <clears throat> दुसरी पद्धत अशी, एला किती 15 दिवस लागतात आणि बीला तेच कार्य करण्यासाठी 30 दिवस लागतात. ह्यांचा LCM घ्यायचा. LCM म्हणजे काय रे, मोठी संख्या, दोन्ही संख्येपैकी मोठी संख्येला जर लहान संख्येने भाग जात असेल तर ती मोठी संख्या LCM असते. मग इथं 30 काय आला, लसावी आला, 15ने भाग द्या, जे की एची एफिशियन्सी निघणार आहे, क्षमता निघणार आहे. 15ने भाग जर दिला, एची कार्यक्षमता किती आली रे, 2, 15 दोन्ही 30 आणि 30 एक 30, म्हणजेच बीची कार्यक्षमता किती आली, 1 आली. आता दोघांनी जर एकत्रितरित्या काम केलं तर ते किती भाग करतात दोघे मिळून बघा, ए अधिक बी <clears throat> बरोबर ते 2 आणि किती रे 3, म्हणजे एका दिवसाची कार्यक्षमता आली. पूर्ण कार्य त्यांना 30 भाग करायचे आहेत, म्हणजे 30 छेदामध्ये 3 करावं लागणार आहे. मग 3 10 किती रे 30. ओके, अशा प्रकारे ही झाली आपली दुसरी पद्धत. मग तुम्हाला जी बेटर वाटते ती फॉलो करा. आता पुढलं जे एक्झाम्पल आहे तुम्हाला मी स्क्रीनवरती दाखवणार आहे ते एक्झाम्पल. <clears throat> एला एक काम करण्यासाठी 10 दिवस व बीला 15 दिवस व सीला 30 दिवस लागतात, तर तिघांना मिळून तेच कार्य करण्यासाठी किती दिवस लागतील? तर ऑप्शन तुम्हाला दिलेले आहेत बघा, 10, 8, 5 आणि 4. तुम्हाला स्क्रीनवरती क्वेश्चन मी टाईप करणार आहे. तर बघा, एला किती दिवस लागतात? एला लागतात ते कार्य करण्यासाठी 10 दिवस, बीला लागतात ते कार्य करण्यासाठी 15 दिवस आणि सीला 30 दिवस. आणि हे टोटल जर एकत्रितरित्या काम जर त्यांनी केलं तर किती दिवस लागतील? तर काय करायचं बघा, ह्यांचा टोटल मला LCM पद्धत भारी वाटते बघा, एकदम कमी वेळामध्ये नाही का आन्सर फाइंड होतं त्यांनी. मग LCM काय असणार आहे बघा, 10, 15 आणि 30. ह्याच्यामध्ये मोठी संख्या 30 आहे. भाग जातो का बघा 30ला दोन्ही संख्येने, 10ने जातो आहे, 15ने जातो आहे. याचा अर्थ 30 काय आहे लसावी तुमचा. इथं 30 लिहा. लसावी काय सांगतो, टोटल वर्क असणार आहे ते. आपल्याला किती भाग करायचे, 30 भाग करायचे. तर याची इफिशियन्सी, याची क्षमता काढा बरं, 10 त्रिक 30. ए एका दिवसाला किती भाग करणार आहे, 3 भाग करणार आहे. बीची क्षमता काढा बघा, बी 15 दोन्ही 30. बी किती कार्य करणार आहे, किती भाग करणार आहे, 2 भाग. आणि सी 30 एक 30, म्हणजे दिवसाला सी किती भाग करतोय, 1 भाग करतोय. ही झाली त्यांची क्षमता. <clears throat> तिघांनी एकत्रितरित्या काम जर केलं तर बघा ए अधिक बी अधिक सी म्हणजे ह्यांची इफिशियन्सीची बेरीज करायची. ए एका दिवसात 3 भाग करतो, बी 2 आणि सी 1. मग 3 आणि 2 5 आणि 1 6. एका दिवसात किती तिघे मिळून भाग करतात, 6 भाग करतात. टोटल किती भाग करायचे आहेत आपल्याला, 30 भाग करायचे आहेत. मग 30 भागिले 6 करा, म्हणजे टोटल ते काय होणार आहे, किती दिवस लागणार आहे ते निघणार आहे. बघा 6ने जर 30ला भाग जर दिला, 6 पंचे 30, म्हणजेच ते कार्य करण्यासाठी त्यांना किती दिवस लागणार आहे, तिघांना 5 दिवस लागणार आहे. ओके, अशा प्रकारे ह्या क्वेश्चनचं आन्सर आहे. बघा पुढील एक्झाम्पल आपल्या स्क्रीनवरती असणार आहे. ए हा बीच्या दुप्पट वेगाने काम करतो. दोघांना एक काम करण्यासाठी 28 दिवस लागतात. तर एकटा ए ते कार्य करण्यास किती तर एकटा ए ते काम किती दिवसात पूर्ण करेल? तर अशी आपल्याला कशी कार्यक्षमता दिलेली बघा, ए आणि बी दोन व्यक्ती दिलेले आहेत. ए हा बीच्या दुप्पट करतोय बघा, म्हणजे बी हा एक करीत असेल काम तर ए किती करतो, बीच्या दुप्पट करतो. बी जर हा एक भाग जर करत असेल तर ए किती करतो, 2 भाग करतो. तर दोघांना मिळून बघा ए प्लस बी दोघांना मिळून ते कार्य करण्यासाठी किती दिवस लागतात, 28 दिवस लागतात. ओके, तर आपल्याला एकटा ए ते कार्य करण्यासाठी किती दिवस, याला किती दिवस लागणार आहेत असं क्वेश्चनमध्ये विचारलं आहे. <clears throat> तर बघा आता ए आणि बी 28 दिवस लागतात, म्हणजे हे पूर्ण काम नाही, हे दोघांना मिळून लागणारे दिवस आहेत 28 दिवस. आता याची बीची इफिशियन्सी किती, कार्यक्षमता 1 आहे, एची किती आहे, 2 आहे. तर दोघांची बेरीज म्हणजेच एका दिवसांची काय असणार आहे, कार्यक्षमता असणार आहे ए अधिक बी. बघा हे खूप कन्फ्युजन करणारा क्वेश्चन आहे.
तर नीट वाचा. तर ए आणि बी दोघांची एका दिवसाची कार्यक्षमता किती आहे? 2 अधिक 1 म्हणजेच किती? 3 आहे. म्हणजे 3 भाग करतात बघा. आणि टोटल ते कार्य करण्यासाठी 28 दिवस घेतात. मग मला टोटल वर्क डन काढायचे, म्हणजे किती किती काम आहे. तर मी असं जर केलं तर चालेल ना? एका दिवसाचं किती आहे रे? 3 भाग करतात ते. मग 28 दिवसात किती करणार आहेत? तर त्यांचा गुणाकार 28 गुणिले 3, त्यांचा गुणाकार म्हणजे ते पूर्ण काम असणार आहे. मला विचारले फक्त हे टोटल काम आला, 3 गुणिले 28 म्हणजे टोटल काम आलं. तर मला ए हा पूर्ण काम म्हणजे हे पूर्ण काम आलं 3 गुणिले 28. तर पूर्ण काम एला किती दिवस लागणार आहे? एची कार्यक्षमता किती आहे? 2 आहे. हे कॅल्क्युलेशन करा. 28 गुणिले 3 करत बसू नका, काटाकाटी करायची. बघा, दोन्ही जर नाही का 28ला जर भाग जर दिला तर 28च्या निम्मी होत असते. मग 28च्या निम्मी किती रे? 14. ओके, मग 14नी काय करायचं? 3ला मल्टिप्लाय करायचं. 14 तरी 42. म्हणजे एला ते पूर्ण काम करण्यासाठी किती दिवस लागणार आहेत? 42. अशा प्रकारे तुमचा ऑप्शन असणार आहे. ऑप्शन किती असणार आहे तुमचा? 2. मी आता हे क्वेश्चन मी लिहिले नाहीत बघा, तुम्हाला मी टाईप करून देणार आहे, स्क्रीनवरती दिसणार आहे. तर नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा. आता ह्यो IMP question आहे बघा. बरेच एक्झाममध्ये विचारले जातात असे क्वेश्चन आणि विद्यार्थी काय होतात, कन्फ्युजन होतं बघा विद्यार्थ्याचं. कसं आहे बघा, 8 माणसे आणि 16 स्त्रिया एक काम 8 दिवसात करतात. 40 माणसे आणि 48 स्त्रिया तेच काम 2 दिवसात करतात. तर 6 माणसे आणि 12 स्त्रिया ते काम किती दिवसात करतील? ऑप्शन दिले तुम्हाला 8.1 छेदामध्ये 2, दुसरं ऑप्शन आहे 10.2 छेदामध्ये 3, तिसरं ऑप्शन आहे 10, चौथा 12. एकदम इजी पद्धतीने मी नाही का इझी मेथडने नाही का सॉल्व करून देणार आहे. <clears throat> तर बघा, आता आपण इंग्लिशमधून माणसाला काय म्हणतो तर रे? मॅन, MAN man म्हणजे काय? माणसे म्हणजे माणूस. आणि वोमेन म्हणजे काय रे? वोमेन म्हणजे काय? स्त्रिया, स्त्री. ओके, वोमेन म्हणजे स्त्री. आता मी ह्याचा नाही का फक्त शॉर्ट फॉर्म एम घेणार आहे. मॅन म्हणजे माणसे आणि डब्ल्यू वोमेन म्हणजे स्त्रियाला काय करणार आहे? शॉर्टमध्ये डब्ल्यू लिहिणार आहे. तर लक्षात राहू द्या. बघा, हे इरेज करतो आता. तर आपल्याला क्वेश्चनमध्ये असं विचारलेलं आहे की 8 माणसे, बघा 8 माणसे म्हणजेच 8 एम, आणि गणितामध्ये आणि जर शब्द आला तर त्याच्याबद्दल अधिक असेल, आणि असेल किंवा वाढ असेल, असे शब्द जर आले, नफा असेल, त्याच्यासाठी नाही का प्लस साईन घ्यायचं असते. मग 8 माणसे म्हणजे 8 एम, आणि शब्द आला तर बेरजेमध्ये 16 स्त्रिया म्हणजे 16 डब्ल्यू, वोमेन म्हणजे स्त्रिया, 16 स्त्रिया. हे कार्य करण्यासाठी नाही का त्यांना 8 दिवस लागतात बघा.
ह्यांना मिळून नाही का 8 माणसे आणि 16 स्त्रिया यांना कार्य करण्यासाठी नाही का 8 दिवस लागणार आहेत. मग 8ने जर मल्टिप्लाय जर केलं तर टोटल माझं कार्य असणार आहे ते, समजतंय? तसेच बरोबर ती आता बरोबर काय केलं मी, तेच काम आहे बघा, तेच काम करण्यासाठी 40 माणसे आणि 48 स्त्रिया. 40 माणसे म्हणजे काय रे एम प्लस 48 स्त्रिया म्हणजे 48 वुमेन म्हणजे डब्ल्यू. हे कंस बंद करतो. त्यांना किती दिवस लागतात? 2 दिवस लागतात बघा, गुणिले 2, बघा गुणिले 2, हे डब्ल्यू आहे बघा, गुणिले 2. ओके, तर करतात. तर 6 माणसे बघा इथं लिहितो मी, 6 माणसे म्हणजे 6M plus 12 स्त्रिया, 12 स्त्रिया ते कार्य करण्यासाठी नाही का किती दिवस लागतील ते आपल्याला काढायचे. म्हणजेच मी क्वेश्चन मार्क केलं तिथं बघा, एकदम इझी पद्धतीने मी समजून सांगणार आहे. 8 माणसे 16 स्त्रिया ते कार्य करण्यासाठी 8 दिवस घेतात आणि 40 माणसे आणि 48 स्त्रिया ते कार्य करण्यासाठी 2 दिवस घेतात. आता ह्याच्यावरून काय करायचं आपल्याला, त्यांची एफिशियन्सी काढायची, कार्यक्षमता म्हणजे क्षमता काढायची. तर काय करायचं बघा, ह्या दोनने काय करायचं, लगेच 8ला नाही का काटून म्हणजे भाग द्या, बेचोक किती 8. आता 4ने काय करायचं, आतमध्ये मल्टिप्लाय करायचं. तर बघा आतनी जर गुणिलं 8 चौक 32 एम येणार इथं. कार्यक्षमता काढायची आपल्याला. बेरजेमध्ये 4ने 32 8ला गुणले ना तसं 16ला गुणा, 16 चौक किती रे 64, 64 डब्ल्यू असणार आहे बरोबर ती. आता दोन्ही तर आपण काटाकाटी केलेली, तिथं 2 राहिलेला नाही, राहिले फक्त कंसातलं 40 एम. बघा 40 एम बेरजेमध्ये 48 डब्ल्यू. आता जो एमचा भाग आहे एका साईडला घ्या आणि डब्ल्यूचा भाग एका साईडला घ्या, म्हणजे आपल्याला कॅल्क्युलेशन करण्यासाठी व्हेरिएबल जर समान असेल तर आपल्याला कॅल्क्युलेशन करता येते. बघा इथं 40 एम आहे, हे इकडे घ्या, म्हणजेच 32 एम वजा 40 एम बरोबर ती 48 डब्ल्यू वजा 64 डब्ल्यू. ओके, अशा प्रकारे 40मधून 32 जर गेले तर वजा 8 एम राहिले, बरोबर ती 48मधून 64 गेले तर किती राहतात रे 2, 16, म्हणजे मायनस 16 डब्ल्यू राहिले. मायनस काय दिलं की मोठी संख्या काय आहे 64 आहे, त्याचं चिन्ह काय आहे वजा आहे. तर डब्ल्यूला काय करा इकडे घ्या, बघा दोन्हीकडे मायनस आहे ते प्लस होतील, म्हणजे 8 एम बरोबर ती आन्सर असं राहणार आहे आपलं 16 डब्ल्यू. तर डब्ल्यूला इकडे घ्या आणि 8ला तिकडे पाठवा, म्हणजे एम छेदामध्ये डब्ल्यू बरोबर ती 16 छेदामध्ये किती 8, म्हणजे 8 1 8, 8 2 16. कार्यक्षमता आली बघा त्यांची 2 1, 2 म्हणजे 2 छेदामध्ये किती आली 1 आली, समजतंय?
असं आलं आहे बघा, डब्ल्यू आपलं यम छेदामध्ये डब्ल्यू बरोबर ती 2 वरती आल्या अंशस्थानी, छेदामध्ये काही नाही म्हणजे एक आहे, म्हणजेच ह्यांची ती इफिशियन्सी असणार आहे. यम किती भाग करतो? 2. आणि डब्ल्यू किती भाग करतो एका दिवसामध्ये? एक भाग करतो. तसंच आपल्याला नाही का आता काय करायचं आहे, ह्या कंडिशनपैकी दोन्ही कंडिशनपैकी एक कंडिशन घ्यायची आणि त्याच्याबरोबर मांडायची. कसं तर बघा, आठ स्त्रिया बघा, आठ माणसे आणि 16 स्त्रिया किती दिवसात करतात? ते 8 दिवसात करत होत्या, बरोबर. ते आपल्याला विचारले आता सहा माणसे 12 स्त्रिया किती दिवसात करतील? तर मग असं होईल, सहा माणसे अधिक 12 स्त्रिया बरोबर ते किती दिवसात? तर मी एक्स मानतो, एक्स दिवसात. इथं दिवस दिलेले आपल्याला, इथं दिले का आपल्याला दिवस विचारलेत. तर बघा, एमची इफिशियन्सी, एमची किंमत किती आलेली? 2. एमच्या जागे 2 ठेवायचं, म्हणजे असं होईल, एमच्या जागे 2 ठेवलं तर 8 असं होईल बघा, 8 गुणिले 2 बेरजेमध्ये 16 गुणिले डब्ल्यूची किंमत 1 आलेली, इथे एक लिहा, गुणिले हे बाहेरचा 8 ॲज it is ठेवू, बरोबर. ती 6, एम किती आहे? 2 आहे, बेरजेमध्ये 12 गुणिले डब्ल्यू 1 आलेला आहे, गुणिले किती रे? एक्स. गुणिले नाही चिन्ह लिहिलं तरी चालतं, कारण कंस आणि <clears throat> बाहेरची संख्येमध्ये गुणाकारचं साईन असतं. 8 दोन्ही 16, 16 एक 16, म्हणजे 16 आणि 16 किती झाले? 32. 32 गुणिले बाहेर किती रे? 8 आहे, बरोबर. ती साई दोन्ही 12 आणि 12 एक 12, 12 आणि 12 किती? 24. 24 गुणिले एक्स होणार आहे. 24ला लगेच इकडं मी इकडं पाठवतो, म्हणजे छेदामध्ये 24 येणार, बरोबर. ते किती? एक्स असणार आहे. बघा, एवढ्या स्टेप वाढत नाहीत, पण समजून सांगण्यासाठी आपल्याला एवढ्या स्टेप घ्यावं लागतात. मग हे साई दोन्ही 12 आणि हे 12 एक 12, 12 आणि 12 24 येणार आहे. मग गुणाकारमधलं भागाकारमध्ये पाठवलं. कॅल्क्युलेशन करा. 8 एक 8, 8 त्रिक किती? 24. म्हणजे 32 भागिले किती? 3. बघा, 32 भागिले 3 असणार आहे. आता 3ने भाग द्यायचा. मग 3ने जर भाग जर दिला, 3 दाय 30, म्हणजे 10, 10.2 छेदामध्ये 3 असणार आहे. समजलं? काय केलं मी? 3 दाय 30 डायरेक्ट भाग जातो आहे आणि 3 11 किती होणार आहे? 33 होणार आहे, जास्त होती संख्या. 3 दाय 30 केलं किंवा 3 एक 3 करा, ओके, भाग जात नाही, शून्याचा द्या आणि बाकी राहणार आहे तुमची 2. 2 बाकी राहते, पॉईंटवर भागाकार करायचे ना, पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये करायचा. म्हणजे 3ने भागायचं राहिले 2ला, ते तसंच ठेवायचं. 10.2 छेदामध्ये 3 ह्याचं फायनल असणं आन्सर असणार आहे. तर कशी वाटली ट्रिक? जर आवडली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.